झी मराठीवरील माझी तुझी रेशीम गाठ या मालिकेतून बालकलाकार myra वायकुळ घराघरात पोचली. त्यानंतर तिने हिंदी मालिकेत सुद्धा काम केलं. तर आता लवकरच ती नाच गा घुमा या चित्रपटातून आपल्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात ती सुकन्या मोने, मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव यासारख्या अभिनेत्रींसोबत काम करणार आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक paresh mokashi यांच्यासोबत मायरा सेटवर धमाल करतेय. पाहुयात त्यांचा हा मजेशीर व्हिडिओ.
काय paresh mokashi, Dadasaheb Phalke पुरस्कार मिळतो खूप काम केलेल्या लोकांना.
हो, मिळतो.
तुम्हाला मिळालाय का?
हे बघ मायरा, ते असं चित्रपट सुचणं ही खूप अशी अवघड जटिल प्रक्रिया असते आणि असं एकदम पटापटा एवढ्या
वेगाने काम करा जरा आता. माहितीये का भारतात किती चित्रपट झालेत? 49,999 आणि आपला 50,000वा आहे.
50,000 111 गुण 400, 50,000 शक्य आहे.
जाओ बेटा बजाओ. नाच ग घुमा 50,000वा.
आमची छोटी घुमा सांगते आहे मोठ्या मोठ्या गोष्टी. कुठे? नाच गा घुमामध्ये. मे महिन्यात तुमच्या भेटीला जवळच्या चित्रपटगृहात, तेव्हा नक्की यायचं हं, असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलंय. तर अनेकांनी या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स केल्या आहेत. तुम्हाला दिग्दर्शक paresh mokashi आणि मायराची ही नोकझोक कशी वाटली आणि तुम्ही मायराला नाच गा घुमामध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.